तर मंडळी आपण आता टपामध्ये पाणी भरून घेतलं आहे, बघू शकता. आणि ही आहे आपल्याकडे आपली पूर्ण आणलेली आपण अळंबी, ती अळंबी ह्या पाण्यामध्ये आता धुवून घेऊया.
खाली पडल्या तर आत टाक.
बघू शकता ही अळंबीची भाजी कशा पद्धतीने बनवतात, म्हणजे गावची आई आहे ती बनवते, तिला माहीत आहे कशा पद्धतीने बनवतात, त्याच्यामुळे मी त्या निकाऱ्यावरती ही मोठली आता ठेवली जाईल. हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आत्ता आपण या ब्लॉगमध्ये जी आपण अळंबी घेऊन आलो ती अळंबी कशा पद्धतीने शिजवली जाते, कशा पद्धतीने त्या बा अळंबीची भाजी बनवली जाते ते या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण आता पाणी वगैरे भरून घेतलं टपामध्ये, जेणेकरून आपण आता ती अळंबी साफ करून घ्यायची. तर मंडळी आपण आता टपामध्ये पाणी भरून घेतलं आहे, बघू शकता. आणि ही आहे आपल्याकडे आपली पूर्ण आणलेली आपण अळंबी, ती अळंबी ह्या पाण्यामध्ये आता धुवून घेऊया. तर ही अळंबी आपण आता पाण्यामध्ये धुवून घेतोय, बघू शकता. साफ धुवून घ्यायचे की जी माती वगैरे लागली आहे ती साफ धुवून घेतल्यानंतर आपण त्याची भाजी बनवणार आहे. तर पूर्णपणे आपण आता त्याचं धुवून घेऊया, ते तुटणार वगैरे आहेतच, पण बघू शकता ही जी अळंबी घेतोय ती सर्व माती आहे त्याला लागलेली, ती माती साफ करून घ्यायची. जेवढं जमेल शक्य झालं तेवढं शक्यतो पूर्णपणे माती साफ करून घ्यायची, बघू शकता ही. तर मंडळी मी आता आलोय कुंब्याचं पान आलं, ज्याच्यामध्ये आपल्याला अळंबी म्हणजे जे सैरे आहेत ते शिजवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला कुंब्याचं पान लागणार आहे. मी आता वरती शोधायला आलोय कुंब्याचं पान कुठे भेटतंय का. तिथे एक झाड दिसतंय मला, हे बघू शकता, हे वरती आहे आणि जाळी बिळीमध्ये आहे. आपल्याला वरती जाऊन ते पानं तोडून आणायचे आहे, ज्याच्यामध्ये त्या सैऱ्याचे आपल्याला मोटली बनवता येईल. तर इथून वरती जाऊया आपण आणि ते कुंब्याची पानं घेऊन जाऊया आणि त्याच्यामध्ये आपण सैऱ्याची मोटली बनवायची, म्हणजे एक प्रकारे शिजवायचे आपल्याला सैऱ्या. हे बघू शकता ते कुंब्याचं झाड, ज्याची पानं आपल्याला तोडून घेऊन जायचे. इकडे जरा जंगलामध्ये वगैरे येताना सावधानी ठेवायला लागते, कारण की विंचू वगैरे असण्याचे चान्सेस असतात, साप वगैरे, कारण की पावसाचे दिवस आहेत. तर बघू शकता हे आहे कुंब्याचं झाड. तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता पाऊस पण चालू झाला आहे आणि मी छत्री पण घेऊन आलो नाही, तर ही पानं आपण लवकर लवकर तोडून घेऊन जाऊया आता.
तर फायनली मी मंडळी ती कुंब्याची पानं घेऊन आलो. त्या जंगलाच्या आतमध्ये त्यामुळे व्हिडिओ काढता आले नाही, तर पानं तोडलेत मी आणि निघालो. पटकन जाऊया, लवकर जाऊया आणि कशा पद्धतीने मशरूमची भाजी बनवतात, म्हणजेच सायरीची भाजी कशा प्रकारे बनवतात ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. तर लवकर लवकर जाऊया. हे आहेत पाने, धुवून घेऊया आणि भाजी बनवायला चालू करूया. तर चला मंडळी.
तर म्हणजे अळंबी आपण बारीक करून घेतले, साफ केले आणि साफ केल्यानंतर छोटी छोटी केले. हे बघू शकता, साफ केले, छोटी छोटी केले आणि ह्याला आता पानामध्ये गुंडाळून याची मोटली करायची.
तर मंडळी, कशा पद्धतीने आपली मशरूमची भाजी म्हणजेच
खाली पडल्या तर आतमध्ये टाक.
बघू शकता ही अळंबीची भाजी कशा पद्धतीने बनवतात.
म्हणजे गावची आई आहे ती बनवते, तिला माहीत आहे कशा पद्धतीने बनवतात, त्याच्यामुळे मी
बघूया, ही कुंब्याची पानं आहेत, ते कुंब्याची पानं अशा पद्धतीने रोवून त्याच्यामध्ये ही अळंबीची भाजी टाकून मग ती मोटली बनवणार.
कुंब्याची पानं त्यांना माहिती आहे, कुंब्याची पानं. रानाचा वार आला.
काय काय वारा.
याच्यामध्ये काय काय टाकलं चालेल?
चटणी, मीठ,
मसाला,
मसाला.
गरम मसाला, तिखट मसाला.
दोन गे करू म्हणतात.
एकच खाणार पण नाही. कुंभी माहिती नाही महेशला.
ती म्हणून आणलं नव्हतं, आठवत नव्हतं त्याला.
तो सांगितलेला म्हणून.
हे बघू शकता, हे कुंब्याच्या पानामध्ये कशा पद्धतीने बांधले आणि त्याला ती कुंब्याचीच वेळ आहे जी त्याला बंद आहे, तो बंद त्याला बांधला जातोय.
बन आहे, बन आहे, वेळ नाही बन.
बंद बंद कुंब्याचा
ह्याला पण काय आला
त्याला भोका वाटता रे.
बंद आहे, तो बंद त्याला बांधून मग तो आम्ही चुलीमध्ये शेक देण्यासाठी ठेवणार.
जा.
मोठा झाला नाही अजून.
काय करता?
बघू शकता इथे एक मोटली तयार झाली आणि अजून बाकी आहे आपल्याकडे, तर अजून एक मोटली बनवून त्याच्यामध्ये पुन्हा एकदा त्याच्यावर टाकणार.
हम्म. मग काना गेला लोकांना, तो गेला काही नाही, आपण आहे.
आज शेमू.
तिकडून इकडं कसा आहे तो एवढा लांबून?
गाव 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 कधी नाही.
हे हिराचे हिर आहेत जे आतमध्ये खोचून त्याला
काय द्यायला की कोणाला जॅकपॉट होता ना काला.
ता ता तया नेडेडा.
पत्रावळीसारखं बनवलं जातं आणि त्याच्यामध्ये हे
हा.
अया बस शेबन तात नेडान होता.
अळंबी टाकली जाते.
काय गया भोका गया ना.
हम्म.
आणि इकडे आता चूल पेटवली आम्ही बाजूलाच, निकारे आहेत, त्या निकाऱ्यावरती ही मोटली आता ठेवली जाईल आणि ही दुसरी मोटली आता तयार होते. तिला पण सेम.